मेळघाटात होळीच्या दिवशी दोन अपघात झाले. या अपघातांची मेळघाटावर शोककळा पसरली आहे. घुटी येथे कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. आई वडील व दोन मुलं दुचाकीवर जात असताना समोरून येणाऱ्या कारने दुचाकीला जबरदस्त धडक दिली व दुचाकीवरील चौघांनाही चिरडलं. सकाळी बसचा अपघात झाला, त्यात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला. आनंदाने होळी साजरी करण्यासाठी हे कुटुंब मुलांसाठी कपडे लत्ते खरेदी करून परतत होते. या अपघाताने सगळ्या आनंदावर विरजण पडलंय. खासदार navneetrana व आमदार ravirana यांनी रुग्णालयाला भेट देऊन शोक व्यक्त केला. घुटी येथे कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकाच कुटुंबातील चौघांचा जागीच मृत्यू झालाय. आई वडील व दोन मुलं दुचाकीवरून जात असताना समोरून येणाऱ्या कारने दुचाकीला जबरदस्त धडक दिली. या धडकेने दुचाकीवरील चौघांनाही चिरडलं. अपघातात मृत झालेले महिला व पुरुष धोदरा येथील रहिवासी असून धारणी येथे होळीकरता मुलाबाळांना कपडे लत्ते व सणाचा बाजार करून आपल्या गावी परतत असताना हा अपघात झाला. घुटी येथे समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या चारचाकी क्रमांक MH 29 AR 1456 क्रमांकाच्या गाडीने समोरासमोर दुचाकीला धडक दिली, ज्यात दुचाकी चालक दादू दारसिंबे, त्याची पत्नी व दोन मुलं असा सारा परिवारच मृत्युमुखी पडला. चारचाकी ड्रायव्हर रबांगवरून शिरपूर येथे येत होता. आरोपी चारचाकी चालक अतुल रामलाल कासदेकर, वय वर्ष 28, शिरपूर येथील रहिवासी आहे. या घटनेने एकच हळहळ व्यक्त होते आहे. होळीच्या दिवशी सकाळी बसचा अपघात झाला, त्यात दोन जणांचा मृत्यू झाला. पाठोपाठ दुचाकी व कारचा अपघात झाला. मेळघाटातील एकाच वेळी झालेल्या या अपघातात कुटुंबच गारद झालं. मृतकांचे मृतदेह रुग्णालयात नेण्यात आले. तेथे खासदार navneetrana व आमदार ravirana दोघेही पोचले. अत्यंत दुःखदायी असं वातावरण तेथील होतं. एकाच दिवशी घडलेल्या या घटनांनी मेळघाटावर शोककळा पसरली.